ही बघा कुटक्यांची रेसिपी कशी करायची. चला तर मग लागूया कामाला. नमस्कार सर्वांना, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण कुटक्यांची रेसिपी. इथं मी कढई गॅस गॅस सुरू केला, कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं. आता तेल गरम झालं की मोहरी टाकूया. जिरे टाकूया. आता जिरे चांगले फुलले की कांदा टाकूया. इथं मी लसण पेस्ट करून ठेवला, आता लसण टाकूया. टमाटे टाकूया. थोडी कोथिंबीर टाकूया. चांगलं परतून घेऊया. कांद्याची पात टाकूया. थोडे शेंगदाणे टाकू. अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल तिखट. हे चांगलं परतलं की आपण आता यामध्ये पाणी टाकूया.
इथं मी तुरीची डाळ पाववाटी घेतली, ती टाकूया. अर्धा चमचा मीठ, चवीनुसार मीठ टाका आणि थोडं पाणी टाकूया. आणि उकळी आल्याच्या नंतर आपण उकळी आली की आपण कुटके टाकून घेऊया. याच्यावर ताट ठेवायचं आहे असं, म्हणजे लवकर उकळी येते. तुम्ही कपड्याने पकडा किंवा कडशीने पकडा आणि काढा. इथं मी दोन भाकरी होत्या माझ्याकडे, त्याचे असे कुटके करायचे, मी कुटके केले. ताज्या भाकरीचे सुद्धा तुम्ही करू शकता, भाजीला काही नसल्यावर, आणि शिळ्या भाकरीचे सुद्धा आपण करू शकतो. एकदम मस्त अशी लागतात. झाकून ठेवूया. दहा ते पंधरा मिनिटात आपले कुटके तयार होतात. इथे दोन भाकरीला इथे दोन भाकरीला अंदाजे सव्वा तांब्या पाणी टाकलेलं आहे. अधूनमधून आपल्याला हलवायचं आहे. आता आपण पाहूया कुटके शिजले का नाही.
मस्त शिजले, तुम्हाला लक्षात पण येत असेल. तर ओळखायचं कसं, तर इथं असं दाबून पाहायचं, तुटलं की समजायचं शिजलं आहे. तर ही आपली रेसिपी तयार आहे. आता गॅस बंद करूया. तुम्हाला कुटक्यांची रेसिपी कशी वाटली, काय वाटली कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. नवीन जर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना त्याकडे शेअर करा.